जळगावच्या धरणगाव एरंडोल तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. भोरखेडा येथे माजी सैनिक असणाऱ्या बापानं आत्महत्या केली आणि त्यानंतर सुसाईड नोट लिहिली, ज्यात त्यानं आपल्या रील स्टार मुलाचा खून करून त्याचा मृतदेह पुरल्याचं सांगितलं. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नेमकं बापानं मुलाची हत्या का केली, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. भोरखेडा येथे राहणारे पन्नास वर्षीय विठ्ठल सखाराम पाटील माजी सैनिक, त्यांनी पंचवीस फेब्रुवारीला गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या मृतदेहाशेजारी एक सुसाईड नोटही सापडली, जी सुसाईड नोट वाचून पोलिसांनाही धक्का बसला. त्यात म्हटलं की माझ्या मुलाचा खून केला असून त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आलाय. हा प्रकार समोर येताच पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली. सुसाईड नोटमध्ये दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी शोधमोहीम राबवली. गुरुवारी दुपारी भोरखेडा गावाजवळील धरण परिसरात एक मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी जेसीबीच्या मदतीनं कुजलेल्या अवस्थेत हा मृतदेह बाहेर काढला. फेमस Reel Star Vicky उर्फ हितेश विठ्ठल पाटील असं यात खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. विकीचं लग्न झालं होतं. त्याला काही महिन्यांपूर्वी मुलगा देखील झाला होता. दरम्यान वडिलांची आत्महत्या आणि मुलाचा खून अशा एकाच वेळी दोन घटनांनी जिल्हा हादरला. विठ्ठल पाटील यांनी मुलाचा खून करून स्वतः आत्महत्या का केली असा प्रश्न देखील समोर येत होता. मात्र वडिलांच्या सुसाईड नोटमध्येच या प्रकरणाचा उलगडा झाला. विठ्ठल सखाराम पाटील यांनी मृत्यूपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटनुसार त्यांनी मुलाच्या खुनाची कबुली दिली. मुलगा दारू पिऊन मारहाण करत होता. मुलगा रील स्टार म्हणून फेमस होता, पण दारूच्या आहारी गेला होता. दारू पिऊन आला की त्यांच्यामध्ये वाद व्हायचे आणि या वादादरम्यान विकी वडिलांना मारहाण करायचा. याच मारहाणीला कंटाळून विठ्ठल यांनी आपल्या मुलाचा खून केला आणि भोरखेडा गावाजवळील नाल्यात त्याचा मृतदेह पुरला आणि स्वतः नंतर गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणाचा जरी उलगडा झाला असला तरी बाप लेका याच्या मृत्यूनं जळगाव चांगलंच हादरल्याचं पाहायला मिळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.